महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
सांगवी दंगलीतील निरपराध युवकांवरील गुन्हे मागे घेण्यासाठी SP यांच्याशी सर्वांसोबत बैठक घेऊन प्रयत्न करणार, अशी ग्वाही माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी सांगवी येथील सभेत दिली आहे. आमदार अमरीशभाई पटेल पुढे म्हणाले की आयुष्यभर गोरगरीब गरजूंना आणि युवा वर्गाला मोठ्या प्रमाणात रोजगार दिला असून यापुढेही हजारो रोजगार देण्याची व्यवस्था करतोय. आपण मनापासून तालुक्यासाठी सेवाभावी काम करतोय. आरोग्य, पाणी, उच्च शिक्षण, रोजगार, औद्योगिक क्षेत्रात सर्व जनतेसाठी, नवीन पिढीसाठी मोठी व्यवस्था निर्माण केली आहे. 1000 बेडचे हॉस्पिटल लवकरच सुरू करून कमी खर्चात आरोग्य सेवा देणार आहोत. मेडिकल कॉलेजेस निर्माण कार्य लवकर होईल. साखर कारखाना कोणत्याही परिस्थितीत सुरू करणार. अफवांना बळी पडू नका. आमदार कार्यालयात जनतेसाठी शासकीय योजनांचा लाभ दिला जात आहे. आमदार काशीराम दादा पावरा हे तालुक्याच्या विकासासाठी आमच्यासोबत मनापासून काम करत असून प्रामाणिक माणसाला भरघोस मतांनी विजयी करावे. चुकीच्या माणसाला मत द्यायचे नाही. खऱ्या आदिवासी आमदार काशीराम दादा पावरा यांना आपल्याला निवडून द्यायचे आहे. शिरपूर शहर व ग्रामीण आदिवासी भागाचा विकास मनापासून केला. शिक्षण क्षेत्रात मनापासून काम केले आहे. बोराडी, सांगवी, पळासनर येथे दर्जेदार नवीन शाळा सुरू करत आहेत, असे प्रतिपादन आमदार अमरीशभाई पटेल यांनी केले.
एक सांगतो, या गावामध्ये जे काही घडलं होतं मागच्या वेळी, परवा माझ्याकडे मुलं आले होते, त्यांना मी सांगितलं, जे मुलं याच्यामध्ये नसेल, ज्याची फोटोग्राफीमध्ये नाव नसेल, ते सगळ्यांना आपण काढण्याचा प्रयत्न करू. 22 तारीखला आपण SP साहेबांची मीटिंग घेतली आहे आणि मी तुमच्या मुलांना घेऊन जाणार आहे. त्यांनी मला परवा सांगितलं, तुम्ही सगळीकडे जातात, तुम्ही आमच्या गावात येत नाही. अरे म्हणे का असं नाहीये. नाही म्हणे, तुम्ही यायलाच पाहिजे. आणि त्यामुळे मी <clears throat> परवा जिल्हा परिषद सदस्य आणि या लोकांना कळवलं की मला तुमच्या गावामध्ये यायचंय. ते बहुतेक भिल्ल समाजाचे मुलं आहेत.